Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन. छंद आपल्याला आयुष्यावर प्रेम करायला शिकवतात. मित्रांनो, आपण दिनविशेष हे सत्र आता ऐकणार आहोत. दिनविशेष या सत्रांतर्गत आपण काही महत्त्वाच्या घडामोडी, जन्म, मृत्यू ज्यांची इतिहासात नोंद झाली आहे अशा घटनांविषयीची माहिती आपण दिनविशेष या सत्रात घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 27 एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी 1521 साली पोर्तुगीज शोधक फर्डिनांड मॅगलन यांचं निधन झालं. 2017 साली भारतीय अभिनेते विनोद खन्ना यांचं निधन झालं. विनोद खन्ना हे हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेता, निर्माता व भारतीय राजकारणी होते. 1968 साली मन का मीत या हिंदी चित्रपटातील खलनायकी भूमिकेद्वारे त्यांनी चित्रपट क्षेत्रात पदार्पण केले. पण पुढे मात्र त्यांच्या नायकाच्या किंवा सहनायकी भूमिका लक्षवेधक ठरल्या. त्यांनी अभिनय केलेल्या एकूण 137 चित्रपटांपैकी लहू के दो रंग, कुर्बानी, दयावान, मेरा गाव मेरा देश, कच्चे धागे, अचानक, परवरिश, अमर अकबर अँथनी, मुकद्दर का सिकंदर, the burning train हे त्यांचे चित्रपट विशेष गाजले. त्यांना 2017 सालचा मरणोत्तर दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला. विनोद खन्ना यांचा मृत्यू 6 ऑक्टोबर 1946 साली झाला. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 1980 साली पद्मश्री सहकार महर्षी विठ्ठलराव एकनाथराव विखे पाटील यांचं निधन झालं. विठ्ठलराव विखे पाटील यांचा जन्म सामान्य शेतकरी कुटुंबात झाला होता. त्यांनी प्रवरानगर येथे आशिया खंडातील पहिल्या सहकारी प्रवरा कारखान्याची 31 डिसेंबर 1950 या दिवशी स्थापना केली. 1974मध्ये त्यांनी प्रवरा मेडिकल ट्रस्टची स्थापना करून अत्याधुनिक सेवा आणि सुविधा असलेले भव्य इस्पितळ लोणीत सुरू केले. आशिया खंडातील पहिला सहकारी कारखाना आपल्या अथक परिश्रमाने आणि दूरदृष्टीने लोणी या ठिकाणी सुरू करणारे देशातील पहिले सहकार महर्षी विठ्ठलराव विखे पाटील यांचं कार्य सहकार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय आहे. महाराष्ट्राला सहकार क्षेत्रात आज जो नावलौकिक प्राप्त झालेला आहे त्याचे खरे श्रेय विखे पाटलांना द्यावे लागेल. त्यांचा जन्म 29 ऑगस्ट 1901 रोजी झाला. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 1854 साली पुण्याहून मुंबईला तारा यंत्राद्वारे पहिला संदेश पाठवला गेला. 1908 साली चौथ्या ऑलिम्पिक खेळांना लंडन येथे सुरुवात झाली. 1941मध्ये दुसरे महायुद्ध जर्मन फौजांनी अथेन्समध्ये प्रवेश केला. 1961मध्ये सिएरा लिओनला ग्रेट ब्रिटनकडून स्वातंत्र्य मिळाले. 1974मध्ये राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी अमेरिकेतील वॉशिंग्टन येथे 10,000 लोकांनी निदर्शनं केली होती. 2011 साली अमेरिकेच्या दक्षिण भागात टोर्नॅडोचा उद्रेक झाला, त्यात 300 जण ठार झाले. आजच्याच दिवशी 1999 साली एकाच अग्निबाणाद्वारे एकापेक्षा अधिक उपग्रह प्रक्षेपित करण्याची प्रणाली भारतात तयार झाली. 2005 साली एअरबस A380 जातीच्या विमानाचे प्रथम प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. 1992मध्ये बॅटी बुथरायड ह्या ब्रिटिश हाऊस ऑफ कॉमन्सच्या लोकप्रतिनिधी निवडून येणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. 1976 साली पटकथा लेखक, भारतीय दिग्दर्शक फैसल सेफ यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1791मध्ये मोर्स कोड व तारा यंत्राचे जनक आणि चित्रकार सॅम्युअल मोर्स यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 2 एप्रिल 1872 रोजी झाला. 1822मध्ये अमेरिकेचे 18वे राष्ट्राध्यक्ष युलिसिस एस ग्रँट यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 23 जुलै 1885 रोजी झाला. 1883मध्ये नाटककार भार्गवराम विठ्ठल वरेरकर उर्फ मामा वरेरकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 23 सप्टेंबर 1964 रोजी झाला. 1912मध्ये भारतीय अभिनेत्री, नृत्यांगना आणि कोरिओग्राफर जोहरा सैगल यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 10 जुलै 2014 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1920 साली महात्मा गांधींचे अनुयायी डॉक्टर मणिभाई भीमभाई देसाई यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 14 नोव्हेंबर 1993 रोजी झाला. 1927 साली मार्टिन ल्युथर किंग यांची पत्नी कोरेटा स्कॉट किंग यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1882मध्ये अमेरिकन लेखक व तत्त्वज्ञ राल्फ वाल्डो एमर्सन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 25 मे 1803 रोजी झाला. 1989मध्ये पॅनासोनिक कंपनीचे स्थापक कोनोसुके मात्सुशिता यांचं निधन झालं.
त्यांचा जन्म 27 नोव्हेंबर 1894 रोजी झाला. पॅनासोनिक कंपनी ही पूर्वी मत्सुशिता इलेक्ट्रिक इंडस्ट्रियल कंपनी म्हणून ओळखली जात असेल. 1918मध्ये लाईट बल्ब सॉकेट निर्माता म्हणून कोन्नोसुक मुत्सुशिता यांनी ही स्थापन केलेली जपानी बहुराष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स कंपनी आहे, ज्याचे मुख्यालय कडोमा, ओसाका या ठिकाणी आहे. 20व्या शतकाच्या उत्तरार्धात जगातील सर्वात मोठी निर्माता असलेल्या उपभोक्ता इलेक्ट्रॉनिक्स व्यतिरिक्त पॅनासोनिक रिचार्ज करण्यायोग्य बॅटरीसह विविध उत्पादने आणि सेवा प्रदान करते. ऑटोमोटिव्ह आणि ॲव्हिओनिक सिस्टीम, औद्योगिक प्रणाली, घराचे नूतनीकरण आणि बांधकाम या सगळ्याच क्षेत्रात पॅनासोनिक कंपनी सेवा देते. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 1898 साली ज्योतिर्वेद शंकर बाळकृष्ण दीक्षित यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 21 जुलै 1853 रोजी झाला. 2002 साली बार्बी डॉल या प्रसिद्ध बाहुलीच्या जनक रुथ हँडलर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1916 साली झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र पुन्हा पुन्हा ऐकू शकता किंवा पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. यावर तुम्ही दिनविशेष हे सत्र पुन्हा पाहू शकाल आणि ऐकू शकाल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात आणि ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.